डॉ शिरीष वळसंगकर आत्महत्येच्या तीन दिवस अगोदर त्यांच्याशी दहा वेळा फोनवरून बोलणारे ते राऊत नेमके कोण, असा सवाल ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी न्यायालयात केला.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याच्या तीन दिवसांपूर्वी त्यांचे आणि राऊत या व्यक्तीमध्ये जवळपास दहा फोन आणि एक एस एम एस झालेला आहे. संभाषणाचा कालावधीही जास्त आहे. यामुळं राऊत नामक व्यक्ती घटनेच्या दिवशी कुठं होती, त्या व्यक्तीचं मागील चार महिन्यांमध्ये डॉक्टर वळसंगकर यांच्यासोबत किती वेळा संभाषण झालं या बाबींची माहिती मिळण्यासाठी त्या व्यक्तीचं सी डी आर लोकेशन आरोपीच्या बचावाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचा युक्तिवाद आरोपी मनीषा मुसळे यांचे वकील ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी न्यायालयासमोर केला. मनीषा मुसळेतर्फे दाखल करण्यात आलेला डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या सहा जणांचा मागील चार महिन्यांचा C D R tower location अर्ज आणि तपासकामी मनीषा मुसळे हिचा जप्त केलेला मोबाईल परत मिळण्याचा अर्ज या दोन्ही अर्जांवर मनीषा मुसळेतर्फे आणि सरकारतर्फे युक्तिवाद झाला. आरोपीतर्फे युक्तिवादावेळी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे म्हणाले की सरकार पक्षाच्या म्हणण्याप्रमाणे डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी डिसेंबर दोन हजार चोवीसपासून हॉस्पिटलच्या कारभारात लक्ष घातलं आणि तिथूनच मनीषा मुसळे आणि डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्यात वितुष्टता निर्माण झाली. त्यामुळं डिसेंबर दोन हजार चोवीसपासून ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीतील doctor Shirish, doctor Ashwin, doctor Uma, doctor Sonali आणि नेहा फडके यांचा सी डी आर तसंच टॉवर लोकेशन हे अभिलेखावर येणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं नेमके मनीषा, डॉक्टर शिरीष तसंच फिर्यादी यांच्या दरम्यान किती वेळा कॉलिंग झाले ही वस्तुस्थिती न्यायालयासमोर मांडता येईल. या प्रकरणाला आठ महिन्यांचा कालावधी लोटला आहे. मुख्य आरोपी असलेली मनीषा मुसळे माने ही जामिनावर आहे. या प्रकरणी सत्यता समोर यावी अशी सोलापूरकरांची भावना आहे. आरोपीला हवी असलेली सर्व कागदपत्र उपलब्ध करून देऊ आणि दूध का दूध पाणी का पाणी करू, तपास अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या आहेत. आरोपीनं तिचा जप्त केलेला मोबाईल परत मागितला. तिनं मोबाईल तिच्या मालकीचा असल्याची कागदपत्र सादर केल्यास मोबाईल देखील तिला परत देऊ अशी स्पष्ट भूमिका जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी न्यायालयात मांडली.